Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नांदूर खंदरमाळ येथे सलग अठराव्या वर्षातील आठव्या माळेला अकोले विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी भेट देऊन विकास कामांचा आढावा घेतलाय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे, राष्ट्रवादीच्या नेत्या अमृताताई कोळपकर, भाजपाचे तालुका अध्यक्ष गुलाबराजे भोसले, गौरव डोंगरे, खंदरमाळवाडीचे सरपंच गणेश लेंडे, शुभम वाघचौरे, आंबी खालसाचे सरपंच बाळासाहेब ढोले, बोटागावचे सरपंच पांडुरंग शेळके यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमानिमित्तानं भक्ती दिदी पांचाळ आळंदी यांच्या संगीत भागवत कथेचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमानिमित्तानं ग्रामस्थांच्या वतीनं मदन भागवत आणि कार्यकर्त्यांच्या हस्ते पाहुण्यांचा सत्कार केला गेला. तर प्रकाश मोरे यांनी भगवती माता सभामंडप उर्वरित काम आणि काशीनाथ भागवत यांनी बागलवाडी रस्ता तसेच विजय सुपेकर यांनी गाव बंधाऱ्याची मागणी केली. दत्ता सुपेकर यांनी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना निवेदन दिलंय, तर इतर कामांची मागणी केली आहे. या कार्यक्रमाला नांदूरगावचे सरपंच जयवंत सुपेकर, माजी उपसरपंच ज्ञानेश्वर सुपेकर यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. तर सूत्रसंचालन संतोष टावरे यांनी केलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आलंय लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.